या चॅनलवरती नेहमीच तुम्हाला आपल्या बौद्ध समाजाबद्दल घडणारे अन्याय, अत्याचार किंवा बौद्ध समाजासोबत केला जाणारा जातीवाद असेल किंवा त्यांना जे आहे त्यांच्याबाबत इथल्या मनुवादी लोकांच्या मनामध्ये असणारा तिरस्कार अशा सर्वच बातम्या पाहायला मिळतात. त्यासोबत आपल्या चॅनलवरती जिथे कुठे बौद्ध धम्माचा ऱ्हास करण्यात आलाय किंवा आपली जी विरासत आहे तिला चोरण्याचं जे काम करण्यात आले ती संपूर्ण त्या गोष्टींवरती प्रकाश टाकण्याचं आम्ही काम करत असतो. अशीच आता एक नवीन घटना समोर निघून आली. गौतम बुद्धाच्या मूर्तीला साडी घालण्यात आली, त्यानंतर गौतम बुद्धाच्या मूर्तीला सिंदूर लावण्यात आला आणि त्यानंतर थेट गौतम बुद्धाच्या त्या मूर्तीला तारादेवी म्हणून आता त्या मूर्तीची पूजा केली जाते. तर संपूर्ण घटना कुठली आहे आपण पाहणार आहोत, परंतु तुम्हा सर्वांना विनंती असेल, आपल्याला आता एक करोड बौद्ध समाजापर्यंत पोहोचायचे, त्यासाठी आम्ही एक बौद्ध आपला बौद्ध ग्रुप बनविलेला आहे. फेसबुकवरती त्या ग्रुपला जॉईन करण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक मिळेल, तुम्ही त्या ग्रुपला नक्कीच जॉईन करा, कारण त्या ठिकाणी आपण आपल्या बौद्ध समाजाचा आवाज उठविण्याचं काम करणार आहोत. तर मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावरती एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता की एका ठिकाणी जे आहे गौतम बुद्धांची मूर्ती आपल्याला स्पष्टपणे दिसते, परंतु गौतम बुद्धांच्या त्या मूर्तीला थेट साडी घालण्यात आली आणि साडी घालण्यात आल्यानंतर गौतम बुद्धांच्या त्या मूर्तीला सिंदूर लावण्यात आला आणि त्यानंतर आता ही देवी ताराची मूर्ती आहे असं सांगितलं जात आहे. सदरील घटना जी आहे ही बिहारमधील आहे. बिहारमधील बोधगया जो जिल्हा आहे त्या ठिकाणी असणारा केशपा या ठिकाणी हे प्रकरण घडलेलं आहे. तुम्हाला सांगू इच्छितो, हे जो तुम्ही मंदिर पाहताय तुम्हाला कुठल्या अँगलने हे जे आहे एक हिंदू देवी देवतांचं मंदिर वाटतंय, कारण इथे एकदम शांतता आपल्याला पाहायला मिळते, परंतु यावरती देखील ताबा करून याला ज्या हिंदू मंदिरामध्ये कन्वर्ट करण्यात आले. गेल्या काही वर्षांपूर्वी असं सांगितलं जात होतं की या ठिकाणी बौद्ध विरासत होती, या ठिकाणी सगळीकडे तुम्हाला पिंपळाचे झाडं वगैरे पाहायला मिळतील, कारण या ठिकाणी बौद्ध विरासत असल्यामुळे या ठिकाणी पिंपळांची लागवड देखील करण्यात आलेली होती. या ठिकाणी अनेक वेळा खोदकाम करण्यात आले. जेव्हा जेव्हा या ठिकाणी खोदकाम करण्यात आले तेव्हा तेव्हा या ठिकाणी गौतम बुद्धांच्याच मूर्त्या आढळून आल्यात किंवा बौद्ध समाजा रिलेटेड त्या ठिकाणी काही ना काही आपल्याला पाहायला मिळाले. जसे की तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, या ठिकाणी तुम्हाला भरपूर अशा गौतम बुद्धांच्या मूर्त्या पाहायला मिळतील. परंतु गेल्या सहा वर्षी तर गेल्या सहा वर्षापूर्वी एक अजबच प्रकार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाला. सध्या स्क्रीनवरती तुम्हाला जो फोटो दिसतोय तो सहा वर्षापूर्वी एक सापडलेल्या गौतम बुद्धांच्या मूर्तीचा आहे, परंतु या मूर्तीला थेट या ठिकाणी जिंद बाबा म्हणून घोषित करण्यात आले. तुम्हाला कोणत्या अँगलने हा जिंद बाबाचा फोटो किंवा जिंद बाबाची मूर्ती वाटते खाली कॉमेंट करून नक्कीच सांगा. परंतु या ठिकाणी जे आहे त्या मूर्तीला गौतम बुद्धांच्या दिसणाऱ्या त्या मूर्तीला ढवळा कपडा गुंडाळण्यात आला, त्यासोबत त्यावरती ज्या एक व्हाईट कलरचा धागा घालण्यात आला आणि त्यानंतर गौतम बुद्धांपासून थेट जिंद बाबा तयार करण्यात आला आणि आता त्या बाबाची पूजा देखील केली जाते. हे जे मंदिर आहे बिहारमधील बोधगया या ठिकाणी आणि केशपा या ठिकाणी या ठिकाणी गेल्या अनेक दिवसांपासून त्या गौतम बुद्धांच्या मूर्त्यांसोबत छेडखान केली जाते, त्यांना साड्या नेसवल्या जातात आणि त्या ठिकाणी थेट त्यांना ज्या आहे एक हिंदू देवी देवता म्हणून पूजा केली जाते. तर इतक्या वेळचा तुम्ही जो हा व्हिडिओ पाहताय तो मेन मूर्तीसाठी, तर चला पाहूया आपण ती मेन मूर्ती. आता ही तुम्ही मेन मूर्ती पाहू शकता की यावरती कशा प्रकारे साडी नेसून त्या ठिकाणी गौतम बुद्धांच्या मूर्तीला सिंदूर घालण्यात आलाय आणि सिंदूर घालण्यात आल्यानंतर त्या ठिकाणी एक ब्राह्मण माणूस त्या ठिकाणी गौतम बुद्धांची पूजा करताना आपल्याला दिसतोय.
जे की गौतम बुद्धांना कधीच मान्य नव्हतं, परंतु या ठिकाणच्या लोकांकडनं असं केलं जातंय. यानंतर या ठिकाणी अनेक अवलोकित अवलोकितेश्वर ना बुद्ध मूर्ती आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्या ठिकाणी अनेक गौतम बुद्धांच्या अशा मूर्त्या आपल्याला पाहायला मिळत आहेत की ज्या खूप जुन्या आहेत, खूप विरासत आपली आहे, परंतु त्यावरती ताबा करण्यात आला आहे. तरी तुम्हाला याबद्दल काय वाटते खाली कॉमेंट करून नक्कीच सांगा. आणि असे अनेक व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी दररोज घेऊन येणार आहोत, तरी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचसोबत आपला एक करोड बौद्धांचा ग्रुप जॉईन करायला मात्र विसरू नका.